मनोज जरांगे पाटलांनी आपल्या समाजासाठी जी जादू केली त्यासाठी मी त्यांचा सलाम करतो, असं Asaduddin Owaisi यांनी म्हटले. बघूयात संपूर्ण प्रकरण नेमकं काय घडलं आणि Asaduddin Owaisi नेमकं काय म्हणाले. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
एक दुबला पतला शख्स अपने समाज की इंसाफ के लिए मोदी की नींद को हराम करके रख दिया, Amit Shah के पेट में दर्द पैदा कर दिया, devendra fadnavis को पेट में दर्द हो गया, शिंदे परेशान, Uddhav Thackeray को समझ में नहीं आ रहा. ये जरांगे पाटिल ने जो जादू किया है अपनी कम्युनिटी के लिए, मैं सलाम करता हूं उस शख्स को.
MIM अध्यक्ष Asaduddin Owaisi छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. MIM प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या प्रचारार्थ गेल्या 3 दिवसापासून ते जिल्ह्यातील विविध भागांमध्ये सभा घेत आहेत. एका साध्या माणसानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची झोप उडवली. Amit Shah आणि devendra fadnavis यांच्या पोटात दुखलं. मुख्यमंत्री Eknath Shinde यांना अडचणीत आणलं, तर Uddhav Thackeray यांना काय करावं ते पण कळत नाही. इथं हुशारी नाही तर दाखवलेलं वेडपण कामी आलं. त्यांनी आता राजकीय पक्ष काढून त्याचं नेतृत्व करावं. आपल्या समाजाला न्याय मिळवायचा असेल तर त्यांनी मतदान घेऊन आपली ताकद उभी करावी, स्वतःचा राजकीय पक्ष काढावा, असा सल्ला Asaduddin Owaisi यांनी शहागंज इथं झालेल्या जाहीर सभेत मनोज जरांगे यांना दिलाय.
एक दुबला पतला शख्स अपने समाज की इंसाफ के लिए मोदी की नींद को हराम करके रख दिया, Amit Shah के पेट में दर्द पैदा कर दिया, devendra fadnavis को पेट में दर्द हो गया, शिंदे परेशान, Uddhav Thackeray को समझ में नहीं आ रहा. ये जरांगे पाटिल ने जो जादू किया है अपनी कम्युनिटी के लिए, मैं सलाम करता हूं उस शख्स को. मेरे भाई, यही दीवानगी काम में आती है, अक्लमंदी काम में नहीं आती. मैं तो उम्मीद कर रहा था कि जरांगे पाटिल साहब एक सियासी पार्टी बनाएंगे और जब तक सियासी पार्टी नहीं बनाएंगे इंसाफ नहीं होगा. याद रखो, इलेक्शन लड़ो, वोट हासिल करो, लीडरशिप बनाओ, तब इनको मालूम होगा कि क्या होता है गरीबों से नाइंसाफी करने का. यही चीज मजलिस बरसों से करती आ रही है.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.